आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. जागोरे हिंदू एक बार जागोरे अशा नारा देत हिंदू एकता परिषदेच्या वतीने बांगलादेश येथे हिंदू महिला व पुरुषांवरती होणाऱ्या अत्याचार अन्यायाबाबत विटे शहरातील हिंदू एकता परिषदेच्या वतीने आणि सनातन धर्मच्या सहकार्याने विटे शहरातून रॅली काढत बांगलादेश येथे महिलांवरती होणाऱ्या अमानुष अत्याचाराबाबत जाहीर निषेध करून जय शिवाजी जय भवानीचा नारा देत छत्रपती शिवाजी महाराज चौकात शेकडो महिला व पुरुष एकत्र आले असून बांगलादेशवासियांविरोधात जाहीर निषेध व्यक्त केला. STAR ONE NEWS vartman.
राजा शिव छत्रपती की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हिंदू राष्ट्र की, हिंदू राष्ट्र की, हिंदू राष्ट्र की जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 भवानी.
यानंतर इस्कॉनचे प्रभूजी बोलतील. त्यानंतर अ, अ, कोण? पहिल्यांदा महाराज बोलतील.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.